Sanej Ayurvedic food supplement and medicine. Dhangar आरक्षण मिळेपर्यंत खांद्याला खांदा लावून समाज बांधवांच्या पाठीशी उभा राहणार डॉक्टर अनिकेत देशमुख. आरक्षण मिळवायचे असेल तर तिन्ही आघाड्यांवर म्हणजे रस्त्यावरची लढाई, सभागृहातील लढाई आणि न्यायालयीन लढाई या ताकदीनं लढवय्या आणि न्यायालयीन लढाई लढाव्या लागतील, तरच धनगर समाजाला आरक्षण मिळेल. उपोषणकर्त्यांना मी आपल्यासोबत असल्याचा शब्द देत धनगर आरक्षण मिळेपर्यंत खांद्याला खांदा लावून समाज बांधवांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे. शासनानं लवकरात लवकर तोडगा काढावा व धनगर समाजाला न्याय द्यावा, अशी मागणी शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी केली आहे. मराठा आणि ओबीसी आंदोलनाचा मुद्दा सध्या ऐरणीवर आहे. अनेकदा उपोषण केलं जातं, आरक्षणाच्या मुद्द्यासाठी आंदोलन केलं जातं. असं असतानाच आता धनगर आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आलाय. महाराष्ट्रात धनगर समाजाकडून पुन्हा एकदा एल्गार पुकारण्यात आलाय. धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी पंढरपूर इथं धनगर बांधव राज्यस्तरीय आमरण उपोषण करत आहेत. या उपोषणास गुरुवारी दिनांक 12 रोजी शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी भेट देऊन मागण्या जाणून घेत उपोषणकर्त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. यावेळी डॉक्टर अनिकेत देशमुख बोलत होते. मागील 50 वर्षापासून धनगर समाज अनुसूचित जमातीच्या आरक्षणासाठी लढा देत आहे. तो लढा देत असताना वेळोवेळी आंदोलनं, मोर्चे काढले आहेत, मात्र या लढ्याला अद्यापही यश आलं नाही. राज्य सरकारनं धनगर समाजाचं पालकत्व स्वीकारून सनदशीर मार्गानं, पद्धतीनं चर्चा करून सकारात्मक मार्ग काढावा. जर राज्य सरकारनं लवकरात लवकर धनगर समाजाच्या अनुसूचित जातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी नाही केली तर त्याचे परिणाम नजीकच्या कालावधीत दिसून येतील, असा इशारा डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी दिलाय.
प्रॉपर रिपोर्ट बनलेला आहे आणि जर रिपोर्ट बनला असेल तर त्याची अंमलबजावणी करायला हरकत नाही. सरकार बरेच येऊन गेले. प्रत्येक सरकारच्या वेळेस काही ना काहीतरी अडचणी आल्या. कुठल्याही ह्याच्यावर आम्हाला चिखलफेक नाही करायची. आम्हाला काय आहे की आमचं जे आहे ते मिळावं, ही आमची रास्त मागणी आहे. त्याच्यामध्ये आत्ता रिसर्च नजीकच्या काळामध्ये झाल्यामुळं एक पालकत्व एक सरकार ज्यावेळेस असतं, ज्यावेळेस चालवलं जातं, त्यावेळेस ते त्याच्यासाठी पालकत्वाची भूमिका घेऊन सरकारनं आलेल्या निर्णयावर, आलेल्या रिसर्च रिपोर्टवर अंमलबजावणी करणं आणि त्या काळामध्ये होणं ही गरजेचं आहे. फडणवीस साहेबांनी 2014 वेळेस ज्यावेळेस बारामतीला मोठं आंदोलन झालं, त्यावेळेस पण समाजाच्या पाठीमागं राहणार मी आल्या आल्या हेही त्यांनी सांगितलं होतं. 19लाही त्या पद्धतीचं झालं. सातत्याने आंदोलन होतं, पण ते पूर्णत्वास येत नाही. तर हे जे काही आंदोलन आहे हे आता शेवटी तडीस जाऊस तोपर्यंत चालू राहणार आहे आणि सरकारनं अंत बघू नये. पालकत्वाची भूमिका आत्ताच्या नजीकच्या काळामध्ये जे रिसर्च रिपोर्ट झालं आहे त्याच्यामुळं आम्ही समजतो की पालकत्व घेऊन त्याच्यावर अंमलबजावणी ह्या सरकारने करावी. करणं सोपं आहे. दोन्ही सर्वपक्षीय मिटिंग बोलवून हा निर्णय घ्यावा, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये याचा ठराव करावा आणि तो केंद्राकडे पाठवावा, एवढीच विषय.
Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.